विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या SAT पेपरमधील गणिताच्या 20 पैकी 20 प्रश्नांची उत्तरं आपण अगदी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. मी संच डी निवडलेला आहे. तुमच्याकडे जरी दुसरा कुठला संच असेल तरी डी या संचातील प्रश्न आणि तुमच्याकडील संचामध्ये असलेले प्रश्न जुळवून तुम्ही उत्तरं पाहू शकता. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 71व्या प्रश्नापासून गणिताचे 20 प्रश्न सुरू होतात. 71वा प्रश्न पाहूया. माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा 5 वर्ष जास्त आहे. माझे वय एक्स वर्ष आहे, तर मित्राचे वय किती वर्ष आहे? स्वतःचं वय एक्स वर्ष दिलेलं आहे आणि मित्राचं वय जे आहे ते एक्सच्या निम्म्यापेक्षा 5ने जास्त आहे. या पद्धतीनं आपल्याला समीकरण मांडता येईल. तर आपल्याला विचारलेलं आहे मित्राचं वय, हेच असेल मित्राचं वय. पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. 72वा प्रश्न, 40 यम वर्ग भागिले 30 यम घनचे संक्षिप्त रूप. तर आपण या पद्धतीनं मांडणी केली. 40 गुणिले यम वर्ग म्हणजे यम गुणिले यम छेद 30 गुणिले यम गुणिले यम गुणिले यम. या दोन यमला हे दोन यम कट होईल, शून्यला शून्य कट होईल, शिल्लक काय राहील? 4 छेद 3 यम शिल्लक राहील. पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. 73वा प्रश्न, 0.125चं घनमूळ आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर 0.125चं घनमूळ म्हणजे 125चं घनमूळ असेल 5. इथं पॉईंट नंतर 3 अंक आहे आणि घनमूळ काढत आहोत म्हणून 3ने भागा. 1 3 1 3, उजवीकडून एक अंक सोडून आपण पॉईंट दिला, उत्तर असेल 0.5. पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे.
74, 5000 रुपये रकमेचे 3 वर्षांची चक्रवाढ व्याजाने 6655 रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती? म्हणजे आपल्याला आरची किंमत विचारलेली आहे. रासचं आपण सूत्र मांडूया. ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा एन. ए म्हणजे रास, रास दिलेली आहे 6655 बरोबर पी म्हणजे मुद्दल, ती दिलेली आहे 5000 रुपये, कंसामध्ये 1 अधिक आरची किंमत आपल्याला काढायची आहे, कंसाचा एन म्हणजे कालावधी 3. हे 5000 आपण इकडं भागिलेला पाठवले, 6655 भागिले 5000 बरोबर 1 अधिक आर छेद 100 कंसाचा तिसरा घात. अंश आणि छेदाला 5ने भाग लावला, अंशाला मिळेल 1331 आणि छेदाला मिळेल 1000. 1331 भागिले 1000 बरोबर 1 अधिक आर छेद 100 कंसाचा तिसरा. आपल्याला माहिती आहे 1331 छेद 1000, दोन्ही बाजूचा आपल्याला घनमूळ काढता येईल. 1331चं घनमूळ आलं 11 छेद 1000चं घनमूळ आलं 10 बरोबर 1 अधिक आर छेद 100. हे एक जे आहे ते आपण उजवीकडे जर डावीकडे पाठवलं तर पहा 11 छेद 10 वजा 1 बरोबर 1 आपल्याला लगेच घेता येणार नाही, 10 ने गुण बरोबर आर छेद 100 11 वजा 10 छेद 10 बरोबर आर छेद 100, 11तून 10 गेले 1 छेद 10 बरोबर आर छेद 100. 100 इकडं डावीकडे गेले अंशस्थानी जाईल, 100 छेद 10 बरोबर आर, 0 0 कट होईल, आरची किंमत मिळेल 10%. पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर असणार आहे आपलं.
75वा प्रश्न, यम आणि एन ह्या समांतर रेषा आहे, पी ही छेदिका आहे. विचारले आपल्याला एक्सची किंमत. हा कोन दिलेला आहे 3x, हा दिलेला आहे एक्स. हे आंतरकोन आहेत आणि आपल्याला माहिती आहे आंतरकोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. 4x बरोबर 180, एक्स बरोबर 180 छेद 4, 4 1 4, 4 चौक 16 आणि 4 पंचे 20. एक्सची किंमत आपल्याला मिळेल 45 अंश. पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. 76वा प्रश्न, पुढील त्रिकोण कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतील? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पहा, PQ जर आपण ही बाजू घेतली तर आपल्याला इकडली US ही बाजू घ्यावी लागेल. QR जर बाजू घेतली तर आपल्याला इकडली ST ही बाजू घ्यावी लागेल आणि PR ही बाजू घेतली तर आपल्याला इकडं TU किंवा UT ही बाजू घ्यावी लागेल. पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर असेल. बा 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 कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप असतील. प्रश्न क्रमांक 77, एक्स वजा 20 अंश आणि एक्स अधिक 30 अंश हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर एक्सची किंमत किती? कोटिकोनांच्या मापांची बेरीज ही 90 अंश असते. एक्स आणि एक्स 2x, 30 मधून 20 गेले 10 येईल, बरोबर 90. 10 आपण उजवीकडे पाठवले, 2x बरोबर 90 वजा 10 80 येईल. एक्स बरोबर 80 भागिले 2, एक्सची किंमत मिळेल आपल्याला 40 अंश. पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि देवकी गणित क्लासेस या चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि लाईक करा या व्हिडिओला.
78वा प्रश्न. आता या आपल्याला पदावली सोडवायची आहे. 72 भागिले 6 इन 12 अधिक 2 गुणुले 2 4 वजा 2, 12 4 16 वजा 2 बरोबर 14 हे उत्तर आपल्याला मिळेल. पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. 79वा प्रश्न. एका इष्टिका चिती आकाराच्या गोदामाची लांबी 3 मीटर, रुंदी 2 मीटर व उंची 2 मीटर आहे. या गोदामात 20 सेमी बाजू असलेली घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावतील? खोक्यांची जर आपल्याला संख्या काढायची असेल, खोक्यांची जर संख्या काढायची असेल, खोक्यांची संख्या बरोबर इष्टिका चितीचं घनफळ भागिले एका खोक्याचं घनफळ, एका खोक्याचे घनफळ. आता इष्टिका चितीच्या ज्या बाजूंची लांबी दिलेली आहे ती मीटरमध्ये दिलेली आहे. इष्टिका चितीच्या घनफळाचं सूत्र आहे एल गुणुले बी गुणुले एच छेद, हे खोका आहे ते घनाकृती आहे, याच्या घनफळाचं सूत्र आहे एल घन, लांबी दिलेली आहे आपल्याला 3 गुणुले रुंदी दिलेली आहे 2 गुणुले उंची, लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची 2 छेद एल घन. म्हणजे आता ही जी बाजू दिलेली आहे ती सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे, आपण ती मीटरमध्ये करून घेऊया. मीटरमध्ये केल्यानंतर ना आपल्याला मिळेल 0.2 मीटर, 0.2 गुणुले 0.2 गुणुले 0.2. पहा 0.2 0.2 0.2. जर आपल्याला हा पॉईंट प्रत्येक ठिकाणचा पॉईंट घालवायचा असेल तर 1 2 3 म्हणजे आपल्याला या पद्धतीने मिळेल 3 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले एकावरती 3 शून्य द्यावे लागतील आणि छेदाला 2 गुणुले 2 गुणुले 2 कट होईल बे एक बे बेपंचे 10, 500 येईल, 500 गुणुले 3. खोक्यांची आपल्याला एकूण संख्या मिळणार आहे 1500. पर्याय क्रमांक 3 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. 80वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या स्तंभालेखामध्ये सर्व स्तंभांची उंची 100 एकक असते? 100 एकक असते. तर याचं उत्तर आहे, यामध्ये स्पष्टीकरणासारखं काही नाही, शतमान स्तंभालेख. पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार आहे. 81, लघुकोन त्रिकोणाचा लंबसंपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या टिंबटिंब असतो. तर लक्षात घ्या, लघुकोन त्रिकोणाचा अंतर्भागात असतो, काटकोन त्रिकोणाचा काटकोन करणाऱ्या बाजूंवरती असतो, काटकोन त्रिकोणाचा या ठिकाणी असतो आणि विशाल कोन त्रिकोणाचा हा त्रिकोणाच्या बाहेर असतो. 81वा प्रश्न, एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 180 चौसेमी आहे. त्याच्या एका कर्णाची लांबी 24 सेंटीमीटर असल्यास दुसऱ्या कर्णाची लांबी किती? तर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे 1/2 गुणुले D1 गुणुले D2, म्हणजे कर्ण 1 गुणुले कर्ण 2, कर्ण 2. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे आपल्याला 180 बरोबर 1/2 गुणुले एक कर्ण घेऊया आपण 24 आणि D2 ची लांबी काढूया. बे बे एक बे 12 येईल. या 12ने 180ला भागूयात, बरोबर D2. 12ने आपण जर भाग दिला तर आपल्याला 15 उत्तर मिळेल, म्हणजे D2 ची लांबी आली 15 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. 83वा प्रश्न, छापील किंमत दिली 1700 रुपये आणि विक्री किंमत दिलेली आहे 1540, तर सूट किती विचारलेलं आहे. सूट काढायची असेल आपल्याला तर छापील किंमत वजा विक्री किंमत करावं लागेल. छापील किंमत दिलेली आहे 1700 वजा विक्री किंमत 1540, वजाबाकी केली तर 160 ही आपल्याला सूट मिळेल. पर्याय क्रमांक 4 हे आपलं अचूक उत्तर असेल.
84वा प्रश्न, यम वर्ग वजा एन वर्ग छेद यम अधिक एन कंसाचा वर्ग चे संक्षिप्त रूप विचारलेलं आहे. आपल्याला माहिती आहे यम वर्ग वजा एन वर्ग म्हणजे पहिल्या कंसात यम अधिक एन आणि दुसऱ्या कंसात यम वजा एन छेद यम अधिक एन कंसाचा वर्ग म्हणजे यम अधिक एन यम अधिक एन दोन वेळेस हे कट होईल, शिल्लक राहील यम वजा एन छेद यम अधिक एन. पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. 85वा प्रश्न, हा आयत दिलेला आहे. एसीची लांबी दिलेली आहे 5√3. AC हा कर्ण आहे आणि ABची लांबी दिलेली आहे 5√2. तर बाजू ADची लांबी आपल्याला विचारलेली आहे. आपल्याला माहिती आहे आयताच्या समोरासमोरील बाजूंची लांबी सारखी असते. जर आपण BCची लांबी काढली तर आपल्याला आपोआप ADची लांबी मिळेल. तर BCची काटकोन आपण ABC या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार BC वर्ग बरोबर AC वर्ग वजा AB वर्ग. AC वर्ग आपण 5 वर्गमुळात 3 कंसाचा वर्ग वजा 5 वर्गमुळात 2 कंसाचा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि रूट 3चा वर्ग 3 वजा 5चा वर्ग 25 रूट 2चा वर्ग 2. 25 आपण कॉमन घेऊयात किंवा 25 त्रिक 75 वजा 25 दुने 50, BC वर्ग आलं 25. दोन्ही बाजूनी वर्गमूळ घेऊया. BC बरोबर येईल 5 सेंटीमीटर. BC आणि ADची लांबी सारखी असते म्हणून आपलं ADची लांबी मिळेल आपल्याला पर्याय क्रमांक 2 5 सेंटीमीटर. 86वा प्रश्न, आकृती ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. OD दिलंय 10 सेंटीमीटर, OM दिलंय 6. जीवा ABची लांबी विचारलेली आहे तर आपण ही OB जोडून घेऊया. आता OD ही त्रिज्या आहे म्हणून OB पण त्रिज्या आहे म्हणून OBची लांबी होईल 10. आता OMB या त्रिकोणामध्ये, त्रिकोण OMB मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार OB वर्ग बरोबर OM वर्ग अधिक MB वर्ग. OB वर्ग म्हणजे 10चा वर्ग बरोबर OM 6चा वर्ग अधिक MBच्या आधी आपण लांबी काढूया. 10चा वर्ग 100, हे 6चा वर्ग 36 बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊया, बरोबर MBचा वर्ग 100 मधून 36 गेले 64 बरोबर MBचा वर्ग. दोन्ही बाजूने वर्गमूळ घेऊया. MB बरोबर 8 सेंटीमीटर. आपल्याला माहिती आहे वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर काढलेल्या लंबामुळे ती जीवा दुभागली जाते. आपल्याला ABची लांबी मिळेल 2 गुणुले MB. MBची लांबी माहिती आहे 2 गुणुले 8. MB बरोबर AB बरोबर 16 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर असेल. जीवा ABची लांबी असेल 16 सेंटीमीटर. 87वा प्रश्न, आकृतीची आपल्याला परिमिती विचारलेली आहे. ही आपण जोडून घेऊयात. ही 10 होईल, 10 मीटर. ही 10 आणि ही 5 15, म्हणजे ही लांबी आहे ती 15 मीटर होईल. ही 15 आहे तर ही 15 असेल. ही लांबी 15 आहे, ही लांबी ही 15 मीटर होईल. आता बघा परिमिती म्हणजे काय, तर त्या आकृतीची कडेची लांबी मोजायची असते. 10 आणि 15 25, 25 आणि 15 40, 40 आणि 15 55, 55 आणि 15 70 आणि ही 5 75, 75 आणि ही 15 90, म्हणजे 1 2 3 4 आणि 5. 15 गुणिले जरी 5 केला असतं तरी 75 आणि हे 5 80 आणि वरची ही 10 90 मीटर आपल्याला त्या आकृतीची परिमिती मिळाली असती. पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर आहे. 88, ऋण 7 आणि ऋण 2 यांच्यामध्ये आपल्याला योग्य चिन्हाचा वापर करायचा होता. ऋण 2 हे मोठं असतं ऋण 7 पेक्षा, म्हणून किंवा ऋण 7 हे लहान असतं ऋण 2 पेक्षा, म्हणून पेक्षा लहानचं चिन्ह आपण वापरलं असतं. पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर असेल.
89वा प्रश्न चे सोपे रूप आपल्याला विचारलं होतं. ए अधिक बी कंसाचा घन याचा आपण आधी विस्तार करूयात. ए घन अधिक 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग अधिक बी घन वजा कंसामध्ये ए वजा बी कंसाचा घन याचा विस्तार करूया. ए घन वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बी घन. आता हे या ऋणचिन्हानं कंसातल्या प्रत्येक पदाला गुणूया. ए घन अधिक 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग अधिक बी घन. पूर्ण कंसाला ऋणचिन्ह आहे, त्यामुळं प्रत्येक पदाचं चिन्ह बदलेल. ऋण ए घन 3 ए वर्ग बी 3 ए बी वर्ग आणि बी घन. चिन्ह असतील ए ला, ए घनला ऋण चिन्ह, धन होईल, ऋण गुणुले धन ऋण होईल, ऋण गुणुले ऋण धन होईल. सारखं सारखं कट करूया. धन आणि हे ऋण कट झालं. यानंतर ना ऋण 3 ए वर्ग आणि धन 3 ए वर्ग 3 ए बी वर्ग हे कट होईल. शिल्लक काय राहील? बी 3 ए वर्ग बी अधिक बी घन अधिक 3 ए वर्ग बी अधिक बी घन. बी घन आणि बी घन 2 बी घन, 3 ए वर्ग बी अधिक 3 ए वर्ग बी अधिक 6 ए वर्ग बी. हे आपलं फायनल उत्तर असणार आहे आणि हे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. हे आपलं अचूक उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. 20वा प्रश्न, 90वा प्रश्न. एन हे समचलनात आहे यमच्या, यम बरोबर 3, एन बरोबर 12. आधी आपण के ची किंमत काढूया. स्थिरांक के, एन बरोबर के एम.
एन दिलेला आहे 12, केची किंमत काढायची आहे. एम दिलेला आहे 3, 12 भागिले 3 बरोबर के, के बरोबर 4, 3 1 3, 3 चौक 12, के आपल्याला 4 मिळेल. आता एन दिलेला आहे 20, पुन्हा आपण एन बरोबर के एम, स्थिरांकाची किंमत, एनची किंमत आपल्याला माहिती आहे 20, केची किंमत 4 गुणुले एम, एमची किंमत विचारलेली आहे 20 भागिले 4 बरोबर एम, 4 1 4, 4 पंचे 20, एम बरोबर 5 किंमत आपल्याला मिळणार आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 20 पैकी 20 प्रश्नांची तुम्हाला आपण अचूक उत्तरे सांगितलेली आहेत. तरीही तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि सर्व प्रश्नांची योग्य उत्तर सांगितले असतील तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र आवडीनं विसरू नका. धन्यवाद.